नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याकडे शासनाने लक्ष द्यावे: डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे मराठी साहित्य विश्वातील एक अजरामर व्यक्तिमत्व आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. अशा या साहित्यरत्नाला केंद्र शासनाने व महाराष्ट्र शासनाने भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे, तसेच अकोल्यातील शिवनी विमानतळाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त, हे गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधीकडे निवेदनाच्या माध्यमातून करीत आहेत. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता डॉक्टर डोंगरे हे गेल्या तीन वर्षापासून ग्रामीण व शहरी भागात स्वाक्षरी अभियान राबवून शासनाकडे पाठपुरावा करीत आहेत. शासनाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची दखल घ्यावी आणि त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे याकरिता परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी आज राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर चर्चा केली व आपण जिल्ह्याचे पालकत्व या नात्याने केंद्र शासनाकडे व महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करावा अशी आशयाचे निवेदन दिले. यावर माननीय आकाशजी फुंडकर यांनी सकारात्मक भूमिका देत मी केंद्र शासनाकडे व महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करेल असे आश्वासन दिले. यावेळी परिवर्तन युवक संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.